नमस्कार, मी मुक्ता लोंढे, My Mahanagar Live मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्याच्या राजकीय वर्तुळामध्ये एकच केंद्रबिंदू बनलाय तो म्हणजे राज ठाकरे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एकोणीस मार्चला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची देखील त्यांनी काल रात्री उशिरा भेट घेतली आणि त्यानंतर आज मुंबईमधील पंचतारांकित हॉटेल वांद्रे येथील ताज लँड्समध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासह राज ठाकरे यांची बैठक पार पडली. बैठकांचं सत्र सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणुकी निवडणुका देखील जवळ आलेल्या आहे. या संपूर्ण घडामोडीनंतर आता राज ठाकरे पोहोचलेत शिवतीर्थावर त्यांच्या निवासस्थानी. आपण त्यांच्या निवासस्थानाबाहेर उभे आहोत. इथे मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडते आणि या बैठकीमध्ये अनेक मुद्दे जे आहे चर्चेले गेले असल्याची माहिती समोर येते. त्यापैकी महाराष्ट्रभरातून अनेक मनसेचे पदाधिकारी आले होते. या पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे यांनी महत्त्वपूर्ण असा संदेश दिलाय. महायुतीमध्ये समाविष्ट मनसे होणार की नाही याबद्दल अद्यापही पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधण्यात आलेला नाहीये. पदाधिकाऱ्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की आगामी ज्या दसरा मेळावा संदर्भातील, माफ करा, आगामी गुढीपाडवा मेळाव्या संदर्भातील त्यांना सूचना देण्यात आलेला आहे. यंदाचा गुढीपाडवा मेळावा हा दणक्यात साजरा केला जावा किंवा तशा प्रकारचे आदेश हे राज ठाकरे यांच्याकडून पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. बैठकीमध्ये अशी चर्चा झाल्याची माहिती समोर येते. यासह पदाधिकारी निघून गेले आहेत. पहिल्या फळीतील पदाधिकारी सध्या आतमध्ये बसलेले आहेत. या पदाधिकाऱ्यांसोबत अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा सुरू आहे. ती म्हणजे अशी की मनसे महायुतीत सामील होणार की नाही, मनसेला मुंबईतून किती जागा मिळणार, नाशिक, शिर्डी आणि दक्षिण मुंबई या जागेसाठी मनसे सध्या इच्छुक आहे. पदाधिकाऱ्यांसोबत जे पहिल्या फळीतील पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत सध्या चर्चा सुरू आहे, संवाद सुरू आहे आणि त्यामध्ये आलेल्या माहितीनुसार एक महत्त्वपूर्ण बाब समोर येते ती म्हणजे अशी की सर्वात आधी जे महाराष्ट्रभरातून पदाधिकारी आले होते त्यांना तर गुढीपाडवा मेळावा हा दणक्यात साजरा करायचा आहे आपल्याला. अर्थातच लोकसभा देखील निवडणूक आहे, त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मनसेचा आवाज घुमला पाहिजे त्यासाठी जोरदार तयारी केली जाते आणि त्यानुसारच गुढीपाडवा मेळावा देखील जोरदार साजरा केला जावा असं त्यांच्याकडून राज ठाकरे यांच्याकडून आदेश देण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे पहिल्या फळीतील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडते. या बैठकीमध्ये लोकसभेच्या दृष्टीने किंवा अमित शहा यांच्या बैठकीदरम्यान काय चर्चा झाली, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत नेमकं बैठकीदरम्यान काय चर्चा झाली, कोणते मुद्दे चर्चेच्या केंद्रस्थानी होते, भाजपसोबत किंवा महायुतीसोबत जाण्याच्या चर्चांवर मनसेकडून पदाधिकाऱ्यांकडून संवाद साधला जातोय. आता आगामी काळामध्ये कशा प्रकारे या संपूर्ण घडामोडींवर पदाधिकाऱ्यांकडून भाष्य करण्यात येईल किंवा राज ठाकरे हे स्वतः माध्यमांसमोर येऊन काय बोलतील हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण घडामोडींवर आपलं लक्ष असणारच आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स जाणून घेण्यासाठी तुम्ही लॉग इन करा माय महानगर डॉट कॉम ला.